भिवंडी लोकसभा हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे गेली आहे परंतु काँग्रेस पक्षाला मतदार या मतदारसंघात पोषक वातावरण आहे या भिवंडी लोकसभेच्या जागेवर पुन्हा एकदा विचार करावा किंवा कुठल्यातरी सर्वे करणाऱ्या कंपनीला सांगून या जागेवर सर्वे करावा अशी मागणी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभा काँग्रेस पक्षनेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे नागपुरात ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष द्यानंदा चोरगे यांनी केली आहे दयानंदा चोरगे यांनी आजपासून पुजा ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्याला सुरुवात केली असून आज बदलापूर शहर काँग्रेस कमिटीची बैठक घेणार असून या बैठकीत पुढच्या निवडणुकीची तयारी करणार आहेत काल नागपूर येथे सन्मानने आमचे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नाना भाऊ पटोले माजी महसूल मंत्री आणि विधिमंडल काँग्रेस पक्षनेते आदरणीय बालासाहेब थोरात यांची माझी काल भिवंडी लोकसभा संदर्भात चर्चा झाली भिवंडी लोकसभाची संपूर्ण माहिती त्यांच्याकडे मी काल दिली भिवंडीमध्ये काँग्रेस पक्षाला खूप पोषक वातावरण आहे राहुलजींची पदयात्रा तिथे झालेली आहे तरी दोन्ही नेत्यांना मी विनंती केलेली आहे की या भिवंडी लोकसभेवर पुनर्विचार करावा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय ने शरदचंद्रजी पवार यांच्याशी चर्चा करून या भिवंडी लोकसभेवर पुन्हा एखाद्या कंपनीला सांगून चार दिवसाचा सर्व्हे करावा आणि त्या सर्व्हेमध्ये जर राष्ट्रवादीला जर पोषक वातावरण असेल आणि मतदार जर राष्ट्रवादीकडे जर असेल तर मी त्याचा विचार करेन हा हे सर्व मी काल आमच्या दोन्ही नेत्यांना माहिती दिली आणि नेत्यांनीसुद्धा सांगितले की या संदर्भात आम्ही चर्चा करतो त्याचनंतर मी आता उद्यापासून संपूर्ण भिवंडी लोकसभा माझ्या ठाणे ग्रामीणचा मी दौरा करणार आहे उद्या संध्याकाळी पाच वाजता बदलापूर येथे बदलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या सर्व स सदस्यांची बैठक घेईन आणि काँग्रेस संदर्भात आणि येणाऱ्या लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल किंवा अन्य स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका असतील संदर्भात कार्यकर्त्यांशी मी चर्चा करणार आहे